श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण आपल्या केंद्राप्रमाणे म्हणजे दिंडोरी प्रणित सेवा मार्गाप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांवर अभिषेक कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, आपल्या घरात अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता कसा करायचा? आपण तर रोज तुम्ही देवपूजा करता, मनापासून तुम्ही देवावर श्रद्धा भक्ती ठेवता, तरीसुद्धा कधीकधी असं वाटतं की काही अडचणी काही कमी होत नाहीत, मन शांत राहत नाही, आरोग्य साथ देत नाही. अशा वेळी जर गुरुवारी स्वामी समर्थांचा अभिषेक हा दिंडोरी प्रणित सेवा मार्गाने केला तर स्वामी महाराज स्वतः आपल्या घरात हे स्थिर होतात, असं स्वामी चरित्र सारामृतात सांगितलं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयाचे पूर्ण अवतार मानले जातात. दिंडोरी परिणित सेवा मार्गाप्रमाणे स्वामींची सेवा म्हणजे केवळ बाह्यपूजा नसून ती आपल्या मनाची, विचाराची आणि कर्माची एक शुद्ध साधना आहे. गुरुवारी केलेला अभिषेक हा दोष निवारण, आरोग्य लाभ, मानसिक शांती आणि इच्छापूर्तीसाठी आपण अतिशय प्रभावी मानला जातो. हा अभिषेक केवळ विधी म्हणून न करता पूर्ण श्रद्धेने आणि समर्पणतेने करणे महत्त्वाचं आहे. बघा, आता अभिषेकसाठी काय साहित्य लागतं ते सर्वप्रथम आपण पाहून घेऊया. बघा, आपल्याला अभिषेक करताना स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो, चांदी का चांदीच्या पादुका असतात ना, ते असतील तर ठीक आहे. पंचामृत आपल्याला करायचं आहे. नंतर आपल्याला बघा, पंचामृत झाल्यानंतर तुम्ही मध, साखर हे असतं ते पंचामृत हे हलकंसं मिळून तुम्ही पंचामृत करू शकता. तसेच तीर्थासाठी तुम्ही गंगाजल किंवा शुद्ध पाणी घेऊ शकता. त्यात तुम्हाला तुळशीचं पान टाकायचं आहे. पूजेसाठी अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा, चंदन हे तुम्ही ठेवा. नैवेद्यासाठी कुठलाही गोड पदार्थ तुम्ही ठेवू शकता. जपासाठी आपल्याला एकशे आठ मण्याची माळ ठेवायची, लक्षात ठेवा. नंतर आपल्याला हे सर्व झालं, आता एवढं साहित्य लागतं. स्वामी भाव पाहता, दिखावा नाही. आता अभिषेक करण्यापूर्वीची तयारी घ्या. सकाळी पाच ते सात या वेळेत उठून स्नान करा. स्वच्छ पांढरे किंवा तुमच्या आवडीनुसार वस्त्र परिधान करा. फक्त आपल्याला काळं वस्त्र घालायचं नाही. पूजाघर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. मनात राग, द्वेष, तणाव, कोणाबद्दल वाईट विचार ठेवू नका. काही चुकलं असेल तर मनात स्वामींची माफी मागा आणि मग पूर्ण शांतपणे आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. कारण स्वामी महाराज आधी आपलं मन स्वीकारतात, नंतर पूजा स्वीकारत असतात. आता स्वामींच्या समोर बसा, डोळे मिटा, तीन वेळा आचमन करायचे आणि मनात संकल्प करायचा आहे. ओम विष्णू विष्णू विष्णू, मी अमुक तुमचं नाव तुमचं गोत्र सांगायचे. नंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजावर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक माझ्या सर्व दोषासाठी, क्षयासाठी, आरोग्य, शांती आणि समाधान स्वामी कृपेसाठी स्वीकारावा. हा संकल्प पूर्ण भावनेनं करा. त्यानंतर मुख्य पूजा करून घ्या. सर्वप्रथम आपल्याला गणपती पूजन करायचे. ओम गं गणपते नमः हा मंत्र तुम्ही पूजन करता म्हणू शकता गणपतीची. त्यानंतर स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायचे आणि मनातली मनात आपल्याला प्रार्थना करायची की स्वामी, माझ्या जीवनातील अंधकार दूर करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. नंतर आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. कोणतीही घाई न करता शांतपणे स्वामीच्या मस्तकापासून चरणापर्यंत आपल्याला पंचामृत हे हळूहळू ओतायचं आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तीन वेळा म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर तुम्ही तारक मंत्र जपत तीर्थजलाने सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक करताना मोबाईल, बोलणं, इतर गोष्टी ते टाळायच्या. या क्षणी फक्त तुम्ही आणि स्वामी महाराज हे दोघंच असतात. अभिषेक झाल्यावर स्वामींना स्वच्छ पाण्याने स्नान घाला, वस्त्र अर्पण करा आणि गोड नैवेद्य दाखवा. ओम प्राणाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर आरती तुम्ही करू शकता. आरती झाल्यानंतर अभिषेकातील तीर्थ किंवा अमृत थोडं स्वतःच्या हातावर घ्या आणि घरातील सर्वांना द्या. बघा, हा अभिषेक गुरुवारी आपल्याला करायचा असतो. तर तुम्ही स्वच्छ पाण्याने जर अभिषेक केला ना तरी काही हरकत नाही. अभिषेक करताना बघा, काही ठिकाणी अभिषेक आपल्याला श्रीसुक्त, पुरुषसूक्त आणि स्वामी महाराजांचं एक सूक्त आहे ना, श्रीसुक्ताच्या खाली आहे, ते सूक्त आपण केलं ना तरीसुद्धा अभिषेक हा होतो. स्वच्छ पाण्याने शुद्ध जलाने अभिषेक करायचा आणि ते अभिषेकाचं तीर्थ जर तुम्ही सर्वांनी पेला ना तर नक्कीच क-, कुठल्याही रोगापासून मुक्तता होईल किंवा तुम्हाला जर कुठले दोष असतील तर ते दोषसुद्धा निघून जातात. त्यामुळं पंचामृताने अभिषेक करण्याऐवजी तुम्ही स्वच्छ शुद्ध जलाने अभिषेक करून ते तीर्थ म्हणून प्यायल्यावर जास्त उपयोग होईल असं तर मला तर असं वाटतं. परंतु तुम्हाला पंचामृताने करायचं असेल तर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानेही सर्व आजार दूर होतात, घरात शांती नांदते, मन स्थिर होतं असं स्वामी चरित्र सारामृतात सांगितले. अनेक भक्त विचारतात की स्त्री हा अभिषेक करू शकतात का? हो, ठीक आहे, स्त्री हा अभिषेक करू शकता. फक्त मासिक धर्माच्या काळात स्त्रियांनी अभिषेक करू नये. नं आपल्याला हा अभिषेक किमान अकरा गुरुवार तरी हा अभिषेक करायचा असतो. तुम्ही एकवीस गुरुवारसुद्धा करू शकता. तुम्हाला असं केल्यानंतर अभिषेकाचा अनुभव नक्कीच येतो. बघा, अभिषेक केवळ विधी म्हणून न करता पूर्ण श्रद्धेनं आणि नम्रतेने करायचा असतो. अभिषेक झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची पूजा आणि आरती विशेष शुद्धतेने करणे खूप आवश्यक आहे, कारण या पूजेमुळे संपूर्ण विधी पूर्णत्वास जातो. अनेक वेळा भक्त अभिषेक करतात पण अभिषेक हा पूर्ण घाईघाईत करतात किंवा टाळतात आणि त्यामुळे विधीचा पूर्ण लाभ आपल्याला मिळत नाही. म्हणून आता जो भाग आपण करणार आहोत तो अत्यंत शांतपणे आणि एकाग्रतेने आपल्याला अभिषेक हा करायचा असतो. अभिषेक झाल्यानंतर सर्वप्रथम महाराजांच्या मूर्तीला किंवा पादुकांना शुद्ध पाण्याने हळूहळू धुवायचं असतं.
त्यानंतर स्वामींना हलके स्वच्छ वस्त्र नेसायचे असतात. मग चंदन लावायचं असतं. मग स्वामींच्या चरणी मस्तकावर तुम्ही चंदन लावा. मनात एवढाच भाव ठेवा की स्वामी, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझी सेवा स्वीकारा. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्य हा नेहमी सात्विक असावा. तुम्ही कुठलाही गोड पदार्थ स्वामींना हा ठेवू शकता. आणि नंतर आपण आरती करायची असतं. नैवेद्य हा केवळ पदार्थ नसतो, तो आपल्या कष्टाचा, श्रद्धेचा आणि भावनेचा अंश असतो. म्हणून तो पूर्ण नम्रतेने अर्पण करा. आता आरतीला सुरुवात करा. सकाळी असल्यामुळे तुम्ही भूपाळी आरती किंवा स्वामी समर्थ महाराजांची कुठली आरती येईल ती तुम्ही मनापासून म्हणा. दिवा लावा, कर्पूर आरती करा. तुमच्याकडं शंख असेल तर शंखनाद करा, जेणेकरून वातावरणात हे सकारात्मक स्पंदन निर्माण होईल. अभिषेक संपल्यानंतर अभिषेकातील तीर्थ सर्वांना वाटा, थोडे घ्या. हे तीर्थ म्हणजे केवळ पाणी नाही, तर ते स्वामींच्या कृपेची अनुभूती आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी म समर्थ म्हणत आपल्याला स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची आहे. आरती करताना मनात मनात स्वामी चरित्रातील स्वार काय सा आपल्याला काही ओळी असतात ना, ते आपल्याला लक्षात ठेवायचे असतात. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं सुद्धा करू शकता. मन, वाणी आणि शरीर पूर्णपणे स्वामीचरणी अर्पण करा. अशा प्रकारे आरती केल्यानंतर विधी हा पूर्ण होतो आणि स्वामी महाराजांची कृपा घरावर स्थिर होते. अजून एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की अभिषेक अगदी विधीनुसार करतात, परंतु अभिषेक झाल्यानंतर नकळत काही चुका हे तुमच्याकडून होत असतात. त्यामुळे स्वामीच्या कृपेचा पूर्ण अनुभव तुम्हाला येत नाही. अभिषेक झाल्यानंतर किमानभर त्या दिवसात राग, चिडचिड, वाद, अपशब्द बोलणं टाळा. कारण अभिषेक म्हणजे स्वामींनी आपल्या घरात आमंत्रण देणं आहे स्वामींना. आणि स्वामी आले असताना घरात कलह, वाद असेल तर, मन शांत नसेल तर कसं होईल? त्यामुळं अभि अभिषेक झाल्यानंतर शक्य असेल तर त्या दिवशी सात्विक भोजन घ्या. मांसाहार, व्यसन पूर्णपणे टाळा. किमान त्या दिवशी तरी आपली वाणी, विचार आणि वर्तन शुद्ध ठेवा. अनेक भक्त विचारतात, आम्हाला अभिषेक आम्ही करतो परंतु काही लगेच म्हणजे बदल घडत नाहीत किंवा म्हणावा तसा आम्हाला रिझल्ट भेटत नाही, तर काय करावं? स्वामी समर्थ महाराज हे व्यवहार बदलतात, नंतर परिस्थिती बदलतात. कधी तुमचं मन शांत होतं, कधी अचानक योग्य माणूस भेटतो, कधी संकट टळतं. हे सगळे स्वामीच्या कृपेचे संकेत असतात. म्हणून अभिषेक केल्यानंतर दररोज किमान पाच मिनिटे शांत बसा. श्री स्वामी समर्थाय म्हणा, मनात म्हणा, काही मागू नका, फक्त एवढंच म्हणा, स्वामी जे माझ्यासाठी योग्य आहे तेच घडू द्या. बघा, अभिषेक हा उपाय नाही तर हा अनुभव आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचे, अभिषेक झाल्यानंतर लगेच अनुभव येईल असं नसतं, कारण तुम्हाला तूप खाल्लं की रूप येत नसतं. त्यामुळं काही गोष्टी असतात त्याला थोडा वेळ लागतो, त्यामुळं ते वेळेच्या अगोदर आपल्याला मिळत नाही. म्हणून अभिषेक तर ही क्रिया तुम्ही नक्की वीस एकवीस गुरुवार किंवा अकरा गुरुवार तरी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर बघा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. त्यामुळे या सेवा तुम्ही करा आणि तुमच्या ज्या काही इच्छा, चांगल्याच इच्छा महाराजांना मागा, कारण चांगल्याच इच्छा लवकर पूर्ण होतात.
आपल्या ऐपतीनुसार जास्त मागण्याचा प्रयत्न करू नका. चांगल्या इच्छा मागा, स्वामी महाराज ते नक्कीच पूर्ण करतील. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.